मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर ते जालना रोडने प्रवास करणार असाल तर लाडगावच्या टोल नाक्यासमोर हॉटेल तेजस आहे. या हॉटेलमध्ये तुम्हाला तवली मटणावर ताव मारता येणार आहे. अशा पद्धतीने मातीच्या भांड्यात तवली मटण शिजवले जाते. तर आपल्यासोबत कुक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि तवली मटण कसे तयार होते ते जाणून घेऊ. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा.
माझं नाव संतोष विका मतलब आहे. हे तेजस हॉटेल लाडगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना हवेवर लाडगाव येथे तवली मटन, तवली चिकन बनत आहे. हे तवली मटन म्हणजे हे बघा, एक आपण बॉईल करतोय, तवलीतच बॉईल करतोय, तवलीतच भाजी बनवतोय. त्याच्यामुळं म्हणजे त्यांचं इतकं शंट सुटतो आणि पाट्यावरला सौदासारखंच आपली चक्की आहे, चक्कीमध्ये तो वाढतो. बा बाकीच्या हॉटेलमध्ये समजा भाज्या ब- बनवतो आपण, हे बनवतो, हे तवली मटण म्हणजे एकदम स्पेशल, म्हणजे एकदम स्पेशल असतो. हे जुनी पद्धत आहे. बुधवार, शुक्रवार, रविवार हे कमीत कम चार पाच सहा ते पाच किलो मटण जातं, सहा ते सात किलो चिकन जातं, हे पूर्ण असं जातं आहे. वार बघून एक किलो बोकडाचं मटण जर घेतलं तर हजार रुपये, अर्धा किलो मटण घेतलं तर पाचशे रुपये, एक किलो चिकन घेतलं तर सहाशे रुपये, अर्धा किलो चिकन घेतलं तर तीनशे रुपये. हे अशा प्रमाणे आम्ही ते रेट देतो, बनवून देतो, बनवून देतो.
आणि साधारण एक किलो मटण आणल्यानंतर किती वेळ लागतो बनवायला तुम्हाला?
चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बॉईल करायला लागतात, कारण आपण गिराईक समोरच बनवतो, गिराईक समोरच टाकतो बॉईलला. घरगुती मसाले वापरतो, भाजून भिजून पूर्ण तोटं घेतो. आणि चक्कीमध्ये म्हणजे घरच्या पाट्यासारखी चक्की आहे, पाट्यासारखा सौदा एकदम बारीक येतो आहे. तवलीशिवाय चिकन थाळी, mutton thali पण भेटते ना. छत्रपती संभाजीनगर आहे का, चिकलठाणा, चिकट हवे जालना रोडला टोल नाका, टोल नाका मग लाडगाव म्हणून आहे तेजस हॉटेल, हॉटेलला घेऊन भारत पेट्रोल पंप आहे.
तर मित्रांनो, या हॉटेलला एकदा तुम्ही जरूर भेट द्या. तुम्ही समोर बघत असाल की या उत्तर प्रदेशमधून आणलेल्या तवली आहेत. लाल मातीमध्ये या तवली बनवल्या जातात आणि त्याचं जे जेवण आहे अतिशय अप्रतिम लागते. हॉटेलचा परिसरसुद्धा अतिशय निसर्गरम्य आहे. झाडाखाली बसून तुम्ही निवांतपणे जेवण करू शकता. तर एकदा जरूर भेट द्या. धन्यवाद.